अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत परमपूज्य मोरेदादा आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ हा मार्ग मुळातच अनुभव अनुभूतीचा मार्ग आहे. अनेक भक्तांना त्यांच्या निस्सीम भक्तीचे प्रतीक म्हणून अनुभव येत असतात. दैनंदिन जीवनात अनंत अडचणींचा सामना करत करत स्वामींची सेवा करणाऱ्या प्रत्येक भक्ताला स्वामी वेगवेगळे अनुभवातून नेत असतात आणि त्यांचा उद्धार करत असतात. आजच्या व्हिडिओमधून असाच आलेला एक अनुभव आपण बघणार आहोत. अनुभव बघताना ज्यांच्याकडे अनुभवाची शिदोरी असते त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी त्यांना निवडतात आणि अनुभव तर देतात, अनुभूती तर देतात, मात्र त्यांच्याकडून अधिक अधिक सेवा करवून घेण्याची घेण्याचा संकल्प देखील करून घेतात. आजचा जो अनुभव आहे तोही याच स्वरूपाचा आहे. एक दादा आहेत, ते दिवाळीला गावी जायला निघाले. गावी जायला निघाले ते रेल्वेने. अर्थातच त्यांचं गाव रेल्वेच्या स्टेशनवर आहे. स्टेशनचं गाव म्हणूनच ते गाव ओळखलं जातं आणि लहानपणापासूनच रेल्वेचा कायम प्रवास करणारे असे ते कुटुंब. या कुटुंबाला कायम गावी जाण्यासाठी रेल्वेचाच प्रवास सुखकर वाटतो. ते दिवाळीला गावी जाण्यासाठी निघाले. गावी जाण्यासाठी त्रिकोणी कुटुंब असल्यामुळे तिघही जण, ते पती पत्नी आणि त्यांची मुलगी गावी जाण्यासाठी स्टेशनवर पोचले. स्टेशनवर पोचल्यानंतर गाडीला प्रचंड गर्दी असल्यामुळे मुलगी आणि आई पुढच्या बोगीत चढले आणि हे दादा मागच्या बोगीत चढू किंवा नको अशा संभ्रमात राहिले. मात्र गर्दी असूनही त्यांना मनाला कुठेतरी वाटलं की आपले कुटुंबीय पुढच्या बोगीत का असेना या गाडीने प्रवास करतात तर आपणही जावं. त्यावेळेस त्यांना स्वामींनी संकेतही दिले की तू या गर्दीत जाऊ नको, परंतु तरीही ते त्या गर्दीत शिरले.
तू चढू नको. परंतु त्या ठिकाणी कोणीतरी त्यांना सांगितलं की गर्दीत आपण जाऊ शकतो. नंतर त्यांनी विचार केला की आपले कुटुंबवाले तर घरचे तर पुढच्या बोगीत गेलेत म्हटल्यावर आपण मागच्या गाडीने गेलो तर पुन्हा गैरसोय होईल, म्हणून त्यांनी हिंमत केली, पाठीला एक बॅग होती आणि गाडीत चढले. गाडीत चढल्यानंतर दरवाजात उभे राहिले. दरवाजात उभे राहिल्यानंतर गाडीने कधी वेग पकडला त्यांना समजलं नाही. खरं तर उभे राहिल्यावर त्यांना महाराजांनी संकेत दिले होते की तू गाडीने जाऊ नको, जर पुढे सरकायला जागा नसेल तर या ठिकाणी उभा राहू नको. त्यावेळेस त्यांनी काय करावं, उतरायचा विचार केला, पण गाडीने वेग इतका पकडला की त्यांना ते उतरणं शक्य झालं नाही. ते गाडीत तसेच गेले. एक पाच ते दहा मिनिट गाडी पुढे गेल्यानंतर वेगात असतानाच त्यांचा हात सटकला आणि ते गाडीतून खाली पडले. गाडीतून चालू रेल्वेतून खाली पडलेले व्यक्ती आपल्याला माहिती आहे त्यांचं काय होतं, परंतु पूर्वपुण्य होते गाठी म्हणून.
त्यावेळेस जेव्हा ते खाली पडले, त्यांच्या पाठीला जी बॅग होती त्या बॅगेसकट ते फरफटत असे जवळजवळ पन्नास मीटर पर्यंत फरफटत गेले. त्यांच्या अंगावरच्या कपड्यांसोबत बॅगेत असलेल्या कपड्यांच्या सुद्धा चिंध्या चिंध्या झाल्या आणि त्यांना त्या क्षणाला काहीही कळलं नाही काय झालं. ते फक्त एवढंच म्हणतात की महाराजांनी मला फुलासारखं अलगद झेलून घेतलं. त्यांना फक्त महाराजांनी स्वतःवर सुद्धा घेतलं नाही, मी तुझा कोणी नाही, तू सेवा करतोस, तुझ्या सेवेची फलश्रुती तुला दिली, येणारं संकट होतं त्या पद्धतीने त्यांना फक्त या ठिकाणी कपाळाला थोडंसं लागलं त्या ठिकाणी. त्यानंतर पुढची गोष्ट तर खूप महत्वाची आहे. ते ज्या ठिकाणी पडले होते ती सुनसान जागा होती, जंगल होतं. इथून तुम्ही जर ट्रॅकने गेले असाल तर एकलराच्या आसपास जी काही झाडं आहेत तिथून जाताना अजिबात रस्ता नाही, निर्मनुष्य ठिकाण आहे. तिथं ते पडले. त्या क्षणी ते गाडी निघून गेली. निघून गेल्यानंतर त्यांना जाणवलं की अरे गाडी तर निघून गेले आणि मी रेल्वेच्या ट्रॅकवर कसा बसलो. त्यांनी विचार करायला केला. त्यावेळेस त्यांना कळलं की अरे आपण पडलो वाटतं गाडीतनं. तेव्हा ते उठून उभे राहिले. चालत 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 दोन अडीच किलोमीटर पर्यंत रस्ता शोधत शोधत आले. रस्ता सापडल्यावर रस्त्यावर तेव्हा ते उभे राहिले, हात देऊ लागले गाड्यांना. त्यांना इथे लागलेलं असल्यामुळे ते रक्तबंबाळ झाले आणि म्हणून त्यांना कोणीही गाडीवर घेईना, काहीतरी या माणसाला झालंय म्हणून कोणी गाडीवर घेईना. परंतु त्यांना एक व्यक्ती असे भेटले की त्यांनी स्टेशनला त्यांना नेऊन सोडलं. त्यांचा जो फोन होता तो डॅमेज झाला होता, त्यातून कोणालाच फोन लागत नव्हते. फक्त एकाच व्यक्तीला फोन लागला, स्क्रीनवर एकाच व्यक्तीचा नंबर आला आणि त्या व्यक्तीला त्यांनी सांगितलं की मला थोडं लागलंय तर मला घ्यायला स्टेशनला ये, गाडी लावून ये. त्या ठिकाणी ते व्यक्ती त्यांना घ्यायला आले. घ्यायला आल्यानंतर त्यांना हॉस्पिटलला भरती केलं. हॉस्पिटलला भरती केल्यावर त्यांनी काय सांगितलं, गाडी स्लिप झाली आणि मी डोक्यावर पडलो आणि म्हणून मला या ठिकाणी हॉस्पिटलला आणलेलं आहे. हॉस्पिटलला आणलेलं आहे. त्यावेळेस डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली, टाके टाकले, ते व्यवस्थित झाले. त्यानंतर हळूहळू त्यांना जसा क्रम आठवायला लागला. आदल्या दिवशी बघा, दिवाळी म्हटले की आपल्याकडे लक्ष्मीपूजन दोन दिवस होतं, गुरुवारी आणि शुक्रवारी. काही लोकांनी गुरुवारी संध्याकाळी पण पूजा केली, काही लोकांनी शुक्रवारी संध्याकाळी पण पूजा केली. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्यांनी ते कसं साध्य करून घेतलं, गुरुवारी दिंडोरीला दर्शनाला गेले, परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घ्यायला गेले. त्या दिवशी अमावस्या होती, ते त्यांची मुलगी आशीर्वाद घ्यायला गेले आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी लक्ष्मीपूजन केलं. लक्ष्मीपूजन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी गावाला गेले. बरं, त्यानंतर त्या व्यक्तींची सेवा इतकी आहे, ती सेवा पण तुम्हाला सांगेल. त्या व्यक्तींची सेवा इतकी आहे, त्यांनी महाराजांना सहज विचारलं, महाराज मी असं का, एकतर मग माझा कपाळमोक्ष झाला असता, एकतर मी संपून गेलो असतो, आजपर्यंत अनेक लोक असे गेलेले आहेत, तर असं का? त्यावेळेस महाराजांनी त्यांना काय उत्तर दिलं? स्वप्नात त्यांनी महाराजांना जे विचारलं होतं त्याचं उत्तर असं दिलं की हा अपघात तुला आदल्या दिवशीच होणार होता जेव्हा तू दिंडोरीला गेला होता, पण तुझ्यासोबत तुझी मुलगी होती आणि म्हणून त्यावेळेस तिला जास्त लागलं असतं, म्हणून तो अपघात त्यावेळेस नव्हता. दुसऱ्या दिवशी जेव्हा तू गावाला जायला निघालास तेव्हा झालं. हे फक्त तुझ्यावरचं संकट होतं, ते तुझ्यावरच आलं आणि तुला त्यातनं वाचवलं सुद्धा गेलं. तर असे अनुभव अनुभूती महाराजांच्या मार्गातून येत असतात आणि म्हणून.